नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या वास्तुशास्त्राच्या गोष्टी पाळा, मिळेल इच्छित फल. वास्तुशास्त्राविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी, या गोष्टीचा अवलंब करा व आपल्या जीवनात सुख, समाधान व लक्ष्मीचे आगमन करा. हळद, केशर याचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येण्यास मदत होते. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावे. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. बुधवारी पैसे कोणालाही उधार देऊ नये. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले असते. मंगळवारी पैसे देऊन कर्जफेड करावी किंवा शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे किंवा कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही. संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या घोऱ्यात ही पैसे देणेही आणि घेणेही घेणे असे व्यवहार करू नये. सूर्यास्ता अगो अगोदर मोठी खरेदी करावी. मात्र सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखाची प्राप्ती होते. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावल्यानंतर नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. पैशासंबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर बा टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास व वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश नक्की मिळेल. घरात मनी प्लांट लावू नये. पैशाची चणचण भासते. मनी प्लांट घराबाहेर असावा. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. घरातील कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार वेळा जप करावा. धनलाभ होतो. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायाने स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुकावा फुंकावा. घरात वास्तव्यात आलेली अलक्ष्मी म्हणजेच अवदसा काढता पाय घेईल आणि आपली लक्ष्मी चिरंतर नांदेल. जो मलकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयावेळी अथवा सूर्यास्ताच्या समयी झोपतो तो साक्षात विष्णू असेल तरीही लक्ष्मी त्याला सोडून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते.
रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी काहीही नाही. रुद्राक्षाचे पावित्र्य नेहमी राखायचे असते. त्यामुळे रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीर संबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृत व्यक्ती जवळ जाऊ नये. कोणत्याही कारणाने रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा व नंतर रुद्राक्ष माळ धारण करावी. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव राहते. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद बसतो. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीचे पत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे यामुळे मार्गी लागतात. दर पौर्णिमेला रात्री बारा नंतर लक्ष्मीचे वास्तव काही काल अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असते आणि म्हणूनच त्यां ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे आर्थिक अडचणी कधीच उद्भवणार नाही. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरळी वाजविणारा श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. यामुळे प्रगती एकशे एक टक्के होतेच होतेच होते. ज्या ज्या वेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजे नारळ, कुंकू अर्पण करून विसर्जित करावे. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख वाजवावा. यामुळे कटकट निघून जाते. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा. त्यामुळे घरामध्ये दरिद्री येत नाही. त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचं आणि दक्षिण पूर्वेला दरवाजा असेल तर गव्हाचं स्वस्तिक उंबरठ्यावर काढावे.
त्यावर मधुमध, सुपारी व चार बिंदूंवर रुपया, हलकुंड, खारीक व बदाम असे क्रमाने ठेवावे किंवा विड्याच्या पानावर अक्षता, सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवावे. किमान सणासुदीला, वाढदिवशी तरी हे कार्य नक्की करावे. उपवास करून शरीर शुद्धी होते, यात्रा करून शरीर बलवान होते, जप करून मानसिक विकास होतो, अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते, धन आणि रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते, दान केल्याने धनदौलत व राज ऐश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुरूप घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते, रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता आणि शरीर बन बन बलवंता लाभते, पैशाची कधीही कमतरता भासत नाही. अश्वत्थाची म्हणजेच पिंपळाची नित्य पूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा माराव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरंजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत राहील. गुरुपुष पुष्पामृत योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्राम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच आणावे. गुरुपुष्पामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्पामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे आहे की ते विकायची पाळी कधीच येत नाही. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक असते. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केल्या केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर ता व ताटात हात धुवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर ले सेलोटेप लावून चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्याचे येणे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. व्यापार मंदावत चाललेला चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल अशावेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्रार्जुन जीवनाचा सहस्रार्जुन जीवनाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करावा. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होतात. जास्तीत जास्त अन्न दानाच्या योग योगे अनेक दोष नष्ट होतात. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री या मंत्राचा जप अवश्य करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धमा धन जमा करण्याची संधी येईल. घरात नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. घराच्या मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. यावेळेस धूप दाखवावा. दसऱ्याच्या दिवशी एखाद्या गर्भश्रीमंत व चारित्र्यवान व्यक्तीने दिलेली आपट्याची पाने चांदीच्या अगर पितल पितळीच्या डब्बीत ठेवून ती देवापाशी ठेवावी. अशा तऱ्हेने मिळालेली आपट्याची पाने ही धन देणारी असतात. घरात ज्या खोलीत तिजोरी ठेवलेली असेल त्या भिंतीचा रंग काळा, लाल अथवा निळा नको. त्या भिंतीचा रंग पिवळा असावा. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी. मनशांती लाभते. रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला व तिसरी भाकरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावीत. यामुळे पितृदोष नाहीसा होतो. पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो. कोणाकडून कर्ज घेतले तर त्यातले पाच दहा रुपये त्वरित कर्ज परतफेड म्हणून परत करावे. कर्ज लवकर उतरते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करणे ही शास्त्रसंमत नाही. तोडफोड केल्याने सगळ्यात मोठा म्हणजे वास्तुभंगाचा दोष लागतो. घराच्या प्रवेशद्वारावर म्हणजे मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह काढावे. या स्वस्तिकचे स्टिकर्स शक्यतो लावू नये. उंबरठ्यावर दर पौर्णिमेला तसेच अमावस्येला पाच कापराच्या वड्या जाळाव्यात. कान तुटलेले अथवा भेगा पडलेले कप, स्टीलची, काचेची अथवा प्लास्टिकची भेगा गेलेली भांडी, बंद पडलेले घड्याळ किंवा भंगार वजा सामान घरामध्ये ठेवू नये. अशा वस्तू ताबडतोब घराबाहेर काढाव्यात, कारण या तुटलेल्या फुटलेल्या व भंगार वजा वस्तूमध्ये कलीचा वास असतो.
एकाक्ष नारळाला विशेष महत्त्व का असते? बहुतेक सर्व नारळाला तीन डोळे असतात. क्वचितच एक डोळा असलेला नारळ असू शकतो. एकाक्ष नारळ लक्ष्मीदायक असल्याने संपत्तिक म्हणजे संपत्तीचा लाभ होतो. म्हणून अशा एकाक्ष नारळाला चिंतामणी नारळ म्हणतात. असा नारळ फोडत नाही, त्यास देवघरात व्यवस्थित ठेवून देतात. विष्णू, सूर्य आणि शिव यांच्या मंदिरासमोर घर कधीही बांधू नये. घराचा घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. वास्तूचे आयुमर्यादा काढायचे असल्यास घराच्या किंवा इमारतीच्या क्षेत्रफळाला आठ ने गुणून एकशे वीस ने भाग दिल्यावर जी संख्या उतर उरते तेवढे त्या गृहाचे अथवा इमारतीचे आयुष्य आहे असे समजावे. काटेरी वृक्ष घरामध्ये लावल्याने प्रत्येकाने जरूर टाळावे. बाधित वास्तूसाठी काही उपाय करता येतात का? यामध्ये काही तांत्रिक उपाय करून अशी बाधा दूर करता येते. मात्र त्यापेक्षा श्री सप्तशतीची आवश्यकतेनुसार हवनात्मक नवचंडी किंवा शतचंडी करावे. ज्या व्यक्तीच्या घरात बेलाचा वेल असतो त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. यशस्वी होण्यासाठी कर्तृत्वाला आणखी एका गोष्टीची जोड द्यावी, बायकोच्या व्यवहार चातुर्याची. म्हणून आपल्या बायकोच्या भावना भावनांचा थोडा विचार करा. आपल्या संसारात सुखी राहा. आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये हे शतशः खरे आहे, ज्यामुळे द्वार वैद्य हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षून सांगितले आहे. सोने देणारे झाड असले तरी त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये, अशा शब्दात वृक्षवेदिकार याबाबत आग्रहापणाने सांगतात. घर मालकीण गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार अठ्ठावीस वा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. नोकरीच्या मुलाखतीत जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीला खायला द्यावा. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नये, वाईट बोलू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचे दर्शन घ्यावे. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची अगरबत्ती किंवा धूप घरात जाळावे. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणला तोंड करून गाडी ठेवू नये. शिकार केलेल्या प्राण्याचे मुखवटे किंवा जंगली अवबडधोबड लाकडाचे सिरॅमिक्स घरात ठेवू नये. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा.
तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, हे चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, हेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास पाच सुवासिनींना पा मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतात. श्री वेद व्यास सुद्धा म्हणतात, ज्यांचे मन किंवा विचार मोठे त्यांचे भाग्यही मोठे, असा मानसशास्त्राचा प्रत्यक्षानुष्णी सिद्धांत आहे. ज्या वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती कधीही लावू नये. अशा प्रकारे वास्तुशास्त्राच्या या गोष्टी पाला, मिळेल इच्छित फल. या गोष्टीचा अवलंब केल्याने आपल्या जीवनात सुख, समाधान व लक्ष्मीचे आगमन होईल. हे उपाय व तोडगे नक्की आत्मसात करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.